भिवंडी तालुक्यातील कशेळी गाव येथे श्री गणेश गुरुदेव दत्त साई कशेळी आयोजित श्री दत्त जयंती मोठ्या आनंद उत्साहात साजरा. दरवर्षी श्री दत्त जयंती उत्सवानिमित्त कशेळी गावातील दत्त मंदिरात मोठ्या उत्साहात आनंद उत्सव साजरा करण्यात येत असतो. तर यावेळी कशेळी गावचे नामदेव पाटील व वाल्मिक पाटील व तसेच पाटील परिवारातील सर्व सदस्य या दत्त जयंतीच्या उत्सवानिमित्त दत्त मंदिरात भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन करत असतात. तर यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख देवानंद थले व कशेळी गावच्या सरपंच वैशाली देवानंद थले यांच्या हस्ते दत्त जयंतीनिमित्त दत्त मंदिरात महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. तसेच या भव्य दिव्य महाआरतीस मोठ्या संख्येने दत्त भक्तांची देखील उपस्थिती दिसून आली. शिवसेना जिल्हाप्रमुख देवानंद थले यांनी पुढच्या वर्षी दत्त जयंतीच्या उत्सवासाठी भव्य दिव्य मंदिराचे रूपांतर करण्याचे आश्वासन देखील दिले आहे व तसेच यावेळी दत्त जयंतीनिमित्त शुभेच्छा देखील दिल्या आहेत. तसेच नामदेव पाटील यांनी देखील दत्त जयंतीनिमित्त सर्व दत्त भक्तांना शुभेच्छा देत मोठ्या आनंदात दत्त जयंतीचा उत्सव साजरा केला.
दत्त जयंती निमित्त महाराष्ट्रवासियांना, सर्व नागरिकांना माझ्याकडनं मनापासून शुभेच्छा. आज भक्तिभाव असं जे बोलतो आपण आणि आयुष्याच्या प्रत्येक माणसाच्या मागे गुरु असतं. जसं नामदेव शेठ यांनी सांगितलं की त्यांच्या मागे गुरु म्हणून मी आहे, माझ्या मागे गुरु म्हणून आमचे आदरणीय लोकनेता एकनाथ शिंदे साहेब आहेत. प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये गुरु असतो आणि या मंदिराचं महत्वाचं जे आपण वैशिष्ट्य ऐकतो की कुठेही प्रस्थापित गुरुदत्तांची मूर्ती असते, पण खऱ्या अर्थानं या मंदिराची ओळख करायची म्हणजे हे मंदिर बनवण्याचं कारण जे होतं ते नामदेवराव यांचे मोठे बंधू वाल्मिक दादा, त्यांना मी इकडे बोलवेन. खऱ्या अर्थानं ह्या माणसामुळं हे मंदिर बनलं, ही वास्तू बनली आणि एक एक गोष्टी इथे वाढत गेल्या. आता ही आमची चर्चा होताना प्रथम ही झाडाखाली मूर्ती ठेवण्यात आली, त्याच्यानंतर नामदेव शेठने छोटस मंदिर असं उभारलं आणि त्याच्यानंतर मोठं उभारलं. आता आम्ही बघितल्यानंतर हेही मंदिर आणि जागा आम्हाला कमी वाटायला लागली. आजच्या दिवशी आमची चर्चा झाली की पुढच्या वर्षी सगळे लोक येणार, इथे चांगलं भव्य मंदिर उभारलेलं असेल, अशा माझ्या त्यांना आजच्या दिवशी शुभेच्छा असतील. ग्रामस्थ या कशेळी काल्हेर भागातून मोठ्या प्रमाणात येतात आणि एक पॉझिटिव्ह वास्तू ही आहे की ज्याच्यामध्ये आल्यानंतर मनाला समाधान वाटतं. आणि योगायोगाने मी मिटिंगसाठी ठाण्याला असताना नामदेव पाटील यांचा फोन आला की साहेब तुम्ही आरतीला येणार का? तर मी बोललो नक्की पोहोचतो. आणि मला आज आरतीचा लाभ मिळाला, मनाला समाधान वाटलं आणि त्यांनी माझ्याकडनं शब्द घेतला की आता प्रत्येक वर्षी गुरुदत्तांची आरती माझ्या हातून होणार, तर हा आनंद मला जास्त आहे आजच्या दिवशी.
ना आता गुरुदत्त जयंती या भागामध्ये जोरात केली जाते. आता आपलं शंकरांचं मंदिर रुद्राक्ष पार्क, महाशिवरात्र एवढी जोरात होते, अजूनही लोक म्हणजे वाट बघत बसतात की महाशिवरात्र आम्ही आमची यात्रा भरायची त्या पद्धतीनेच भरवतो. आणि इथं भक्तजन इथला जो वर्ग राहणारा तो खरोखर मोठ्या प्रमाणात येतो. गेल्या वर्षी तर मला वाटतं 4-5 हजार लोक होती आणि सगळ्यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तर मला वाटतं आणि ह्या भागात तुम्ही बघा ना, म्हणजे देवाचं सगळीकडे जे बोलतो आपण की पॉझिटिव्हनेस ते आहे. एवढ्या लोकसंख्येमध्ये लाखाच्या वर पब्लिक राहते, पण एकही कुठला वाईट कृत्य इथं घडत नाही. ते मला वाटतं परमेश्वराची ती कृपा आहे कशेळीवरती आणि या भागावरती. तर अशाच पद्धतीने या देवांचा आशीर्वाद आमच्यावरती राहील. इथल्या लोकांना जास्तीत जास्त चांगल्या सुविधा कशा देता येतील यांच्यासाठी आमचे प्रयत्न असतो. आणि इथले आमचे ग्रामस्थ, आमचे गावकरी सगळे मिळून लोकांना सहकार्य करतात. त्यामुळे इथे या वास्तूमध्ये प्रत्येकाला चांगला अनुभव आलेला आहे. लोक तीर्थक्षेत्रात जातात, हिंदू आपले हिंदुत्ववादी आपण सगळे आहोत, तर मंदिर आणि देव आपल्याला श्रद्धा ही जन्मापासूनच आपल्यामध्ये आहे आणि ते नक्की प्रत्येकाने जपला पाहिजे, जोपासला पाहिजे. कारण माणूस जेव्हा पाप पुण्याला घाबरतो तेव्हा काहीतरी त्याच्या हातून चांगलं होत असतं, वाईट कृत्य होत नाही. त्यासाठी देव हे आपल्याला एक स्मरण करून देण्यासाठी प्रत्येक संतांनी आपल्याला, म्हणजे तुकाराम महाराज असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील, यांनी आपल्याला प्रथा टाकून दिल्या आहेत. आणि कुठलीही संकल्पना ही देवांच्या नावाने असले का माणूस तो फॉलोअप करतो. राजकारणी माणूस नेहमीच देवांवरती जास्त विश्वास ठेवतो, पण मला वाटतं ज्याचा कामांवरती विश्वास आहे त्यांनी देवांचंही करावं आणि लोकांचीही सेवा करावी. कारण ईश्वराने सांगितलं की लोकसेवा हीच ईश्वर सेवा आहे. सुरक्षा संदर्भासाठी इथे तुम्ही बघाल तर आपण पोलीस चौकीचं बांधकाम करून हे केलेलं आहे. त्याच्यामुळे पोलीस चौकी आल्यामुळे लोक बऱ्याचशा प्रमाणात इथे घाबरून कुठलेही वाईट कृत्य होत नाही. आणि दुसरी गोष्ट, लोकांना आम्ही हेच सांगणार की एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकवस्ती वाढले की महानगरपालिकेलाही कंट्रोल होणार नाही एवढी लोकवस्ती आहे. तेव्हा प्रत्येकाने स्वच्छतेचं ध्यान ठेवावं असं मला वाटतं. कारण आम्ही आता रस्त्याने जाताना बघतो कचऱ्यापासून आम्ही खूप परेशान झालेलो आहोत आणि त्याच्यासाठी एवढे उपाय केले पण त्या उपायाने यश येत नाही. पण मला वाटतं आपण आपला परिसर आपला घर समजून चालायला पाहिजे आणि यापुढे कचऱ्यावरती प्रत्येकाने नियंत्रण ठेवलं पाहिजे असं माझी सगळ्यांना नक्कीच मी आवाहन करेन.
दत्त जयंतीनिमित्त पहिला प्रथम सर्व नागरिकांना सालाबाद प्रमाणे येणारे भाविक आणि माझे मित्र आणि परिवार व साहेब यांना प्रथम पहिला शुभेच्छा सर्वांना.
हे मी असं सांगेन की जे मंदिर आहे ना, हे मंदिर पहिला म्हणजे आमचे दादा आहेत ना, वाल्मी दादा, त्यांना खाडीमध्ये मूर्ती भेटली होती, छोटी मूर्ती. त्याच्यानंतर मग तो वडिलांनी छोटं मंदिर बनवलं. त्याच्यानंतर मग मी एक दिवस साहेबांना विषय काढला का साहेब, मला मंदिर थोडं मोठं बनवायचं आहे. तर साहेबांनी सरळ सांगितलं, तुला जे वाटतं ते योग्य कर बोलतो. मग त्यांची साथ मला पहिल्यापासून आहे. तर गुरु असावा पाठीराखा. तर साहेबांसारखा गुरु ज्याला लाभला ना, तो बोलतात ना, तो परीस, ज्याचा हात लागला की त्याचं दर्शन होणार. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.